नमस्कार. आजचे पंचांग 14 september शनिवार 2024 या भागात आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंदात ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. क्रिकेटपटू सूर्यकुमार यादव यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. ओम श्री गम सौभाग्य गणपतये वर वरद सर्वजनम मे वशमानय स्वाहा. श्री गणेशोत्सवाच्या आठव्या दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. महागणपती तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करो. गणपती बाप्पा मोरया. प्रथमोपचार एक वरदान जे ठरेल संकटकाळी जीवनदान. जागतिक प्रथमोपचार दिन. तसेच आज सर्व हिंदी भाषा प्रेमींना हिंदी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. परिवर्तिनी एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पंचांग, वारतिथी, नक्षत्र, योग व करण तसेच सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त व इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण दिनांक 14 september 2024 दिन शनिवारचे पंचांग काय दर्शवते ते बघूया. शकसंवत 1946 क्रोधीनाम विक्रम संवत 2081 पिंगल. सूर्योदय सकाळी 6:26, सूर्यास्त संध्याकाळी 6:42, चंद्रोदय 3:59 दुपारी, तर चंद्रास्त सकाळी 3:15 15 september रोजी. मास भाद्रपद पक्ष शुक्ल तिथी एकादशी रात्री 8:41 नक्षत्र उत्तराषाढा रात्री 8:32, त्यानंतर श्रवण नक्षत्र सुरू होईल. योग शोभन 6:18 संध्याकाळी, तर त्यानंतर अतिगंड योग. करण वणीज सकाळी 9:41, त्यानंतर विष्ठी जे रात्री 8:41 राहील, त्यानंतर भवकरण सुरू होईल. चंद्र राशी मकर, सूर्य राशी सिंह, सूर्य नक्षत्र उत्तरा फाल्गुनी. brahmamuhurta सकाळी 4:52 ते 5:39, अभिजित मुहूर्त दुपारी 12:09 ते 12:58, विजय मुहूर्त 2:36 ते 3:25, गोधुली मुहूर्त संध्याकाळी 6:42 ते 7:05. राहू काळ सकाळी 9:30 ते 11:02, गुलिक काळ सकाळी 6:26 ते 7:58, यमगंड दुपारी 2:06 ते 3:38. ऋतू वर्षा आणि दक्षिणायन, दिशाशूल पूर्व, पूर्व दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे चॅनल यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. आणि पुढच्या आठवड्याचा साप्ताहिक राशी भविष्य जो मी उद्या प्रदर्शित करेल तो तुम्ही अवश्य बघावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you, thank you, thank you.